जनतेचा आशीर्वादच माझं बळ. प्रभाग क्रमांक 12 मधून जनसेविका नीता शामराव पडगळ निवडणुकीच्या मैदानात. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर शहरात सध्या नगरपालिका निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक प्रभागात इच्छुक उमेदवारांची चढाओढ दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12 मधून एक समर्पित, कामाची तळमळ असलेली जनसेविका नीता शामराव पडगळ निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. मतदानरूपी जनता मला आशीर्वाद देईल, कारण मी लोकांसाठी काम केलं आहे, वचन नाही दिली, असा विश्वास नीता पडगळ यांनी व्यक्त केला आहे. गेल्या 15 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेले युवक नेते सागर पडगळ सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याचा आणि लोकसंपर्काचा फायदा नक्कीच नीता पडगळ यांना होणार आहे, असे बोलले जात आहे. महिला बचत गट, महिला सक्षमीकरण, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सामाजिक विकासाच्या अनेक उपक्रमातून नीता पडगळ यांनी प्रभागात वेगळी ओळख निर्माण केली आहे. कोणतेही पद नसतानाही त्या जनतेच्या प्रश्नांसाठी नेहमी तत्पर राहिल्या आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये भावना व्यक्त होत आहे. यावेळी निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय मिळायलाच हवा आणि काम करणाऱ्यांना संधी दिली पाहिजे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 12मध्ये प्रस्थापितांना आव्हान देणारी आणि परिवर्तनाचं प्रतीक ठरणारी उमेदवार म्हणून नीता शामराव पडगळ या नावाची चर्चा चांगलीच रंगली आहे.